आपण किती कष्ट करतो, महिन्याचे तीस दिवस राबतो, तरी महिना अखेर हिशेब लावावा लागतो. महागाई खूप वाढलीय हे वाक्य आपण रोजच ऐकतो आणि बोलतो सुद्धा. पण मग आपल्या लोकप्रतिनिधींच्या बाबतीत काय? त्यांचाही हाच संघर्ष असतो का? नाही, कारण त्यांचा पगार आणि त्यांना मिळणारे भत्ते आपल्यासारख्या सर्वसामान्य नागरिकांपेक्षा कितीतरी पटीने जास्त असतात. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. केंद्र सरकारने नुकतीच खासदारांच्या वेतनात तब्बल चोवीस टक्के वाढ जाहीर केली आहे. म्हणजेच एप्रिल पासून लोकसभा आणि राज्यसभेच्या सदस्यांना मासिक एक पूर्णांक चोवीस शतांश लाख रुपये वेतन मिळेल. याशिवाय त्यांचा दैनंदिन भत्ता दोन हजार पाचशे रुपये झाला आहे. तर माजी खासदारांचे निवृत्ती वेतन एकतीस हजार रुपये करण्यात आले आहे. याशिवाय सरकारी निवासस्थान, मोफत प्रवास, मतदारसंघ भत्ता, कार्यालयीन भत्ता असे वेगवेगळे फायदे त्यांना आधीपासूनच मिळतात. हे सर्व मिळून सरकारचा एकूण खर्च तीन हजार तीनशे शहाऐंशी पूर्णांक ब्याऐंशी शतांश कोटी रुपये होणार आहे. आता विचार करा, भारतातील खासदार सरासरी भारतीय नागरिकांच्या किती पट वेतन घेतात? उत्तर आहे तब्बल आठ पट अधिक. इंग्लंडमध्ये खासदारांचे वार्षिक वेतन एक पूर्णांक चार शतांश कोटी रुपये, अमेरिकेत एक पूर्णांक पाच दशांश कोटी रुपये, ऑस्ट्रेलियात एक पूर्णांक तीन दशांश कोटी रुपये, तर कॅनडात एक पूर्णांक दोन दशांश कोटी रुपये आहे. मात्र या देशांमध्ये खासदारांच्या पगारवाढीचा निर्णय स्वतंत्र आयोग घेतो. भारतात मात्र हे निर्णय बहुतेक वेळा स्वतः खासदारच घेतात. जनता नेहमीच विसरते, हा विषय केवळ वेतनवाढीचा नाही तर प्राधान्यक्रमाचा आहे. भारतात अनेक सामान्य नागरिक किमान वेतनासाठी झगडत असतात. सरकारी कर्मचाऱ्यांचे वेतन वाढण्यास वर्षानुवर्ष लागतात, पण खासदारांचे वेतन मात्र सहज वाढते. यावर जनता थोडे दिवस चर्चा करते, सोशल मीडियावर राग व्यक्त करते, मग पुन्हा रोजच्या आयुष्यात गुंतून जाते. विचार करण्यासारखे आहे की लोकशाहीमध्ये खासदारांना योग्य वेतन मिळाले पाहिजे हे खरे, पण त्यांचा हिशेब आणि पारदर्शकता असली पाहिजे. सरकारी कर्मचाऱ्यांना आणि सामान्य नागरिकांना ज्या निकषांवर पगारवाढ मिळते तेच नियम खासदारांसाठीही लागू होणार का? आपले प्रश्न विचारायचे असतील तर आता योग्य वेळ आहे. तुम्हाला याबाबत काय वाटते? खासदारांच्या पगारवाढीबद्दल तुमची मते कशी आहेत? कमेंट्स करून नक्की सांगा.
अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.